लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे, खुशखबर आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाही, ज्या लाडक्या बहिणींच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे परंतु वडील सुद्धा हयात नाही, तर अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी नेमकं कसं करायचं, तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि हे अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आता आपल्याला ई केवायसी करत असताना आधार नंबर कोणाचा टाकायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती.
इथं बघा लाडक्या बहिणींनो, पती वडील नसतील तर ज्या नातेवाईकाचे आधार कार्ड, तर अशा प्रकारची महत्वाची बातमी आज लोकमत वृत्तपत्राने दिलेली आहे. तर या बातमीमध्ये नेमकं काय आहे आणि आता ई केवायसी करणं महिलांसाठी किती सोपं झालेलं आहे, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी आपण जाऊया खाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिले-, महिलांना ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी लाभार्थी महिलेला पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांचे वडील हयात नाहीत व पतीही हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे, अशा महिलांची यामुळे अडचण झाली आहे. त्यावर मार्ग काढत जिल्हा व महिला बाल विकास विभागाने महिलेचा सांभाळ करणाऱ्या नातेवाईकाचे आधार लिंकिंग करून त्याची ई केवायसी करण्याचा पर्याय दिला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, तर यामध्ये महिला व बाल विकास विभागाने एक नवीन पर्याय दिलेला आहे. ज्या महिलेचे वडील हयात नाही, म्हणजे वडिलांचा मृत्यू झालेला आहे किंवा सोबत घटस्फोट झालेला आहे किंवा पतीचा मृत्यू झालेला आहे, तर अशा अवस्थेमध्ये त्या महिलांनी नेमकं ई केवायसी कसं करायचं, तर हा मोठा प्रश्न आलेला होता आणि या प्रश्नाचा तोडगा या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाने काढलेला आहे. आणि सदर महिला ज्या नातेवाईकाकडे राहते, जे नातेवाईक त्यांचा सांभाळ करतात, अशा नातेवाईकाचा आधार नंबर लक्षात घ्या, अशा नातेवाईकाचा आधार नंबर ई केवायसी साठी सदर महिला वापरू शकते आणि ई केवायसी करू शकते. त्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींचे पती हयात नाहीत किंवा वडील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, तर अशा महिला भगिनी आता आपल्या नातेवाईकाचा आधार नंबर टाकून ई केवायसी सहजपणे करू शकतात. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आता लाडकी बहीण योजनेमधील ई केवायसी साठी आलेली आहे. तर महिला भगिनींनो, आपल्याला सहजपणे आता ई केवायसी करता येईल.
तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आपल्याला या ऑप्शनचा वापर करून ई केवायसी करता येईल आपल्या आणि आपल्याला जो काही लाभ मिळत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तर तो लाभ आपला कंटिन्यू राहू शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.